आपण पाहतात Adarsh Bharat 24 news.
Saoner तालुक्यातील केळवद पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या नांदा सावरगाव रोडवर नांदा गोमुख ते मोहगाव भदाडे रोडवर नांदा शिवारात एका अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीवर मागे बसलेली तरुणी गंभीररित्या जखमी असून तिला नागपूर येथील खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. ही घटना शनिवार 30 ऑगस्टला सकाळी 8:30 ते 8:45च्या सुमारास घडली. मृतक ऋतिक रवींद्र रडके, वय 25 वर्ष, राहणार आग्रा, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार नांदा सावरगाव मार्गावरील मोहगाव भदाडे येथून ऋतिक आपल्या दुचाकीने नांदा मार्गाने येत असताना त्याच्या दुचाकीला नांदा शिवारात एका अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकी चालक ऋतिक हा रोडवर आदळल्याने गंभीररित्या जखमी होऊन त्याच्या जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीवर मागे बसलेल्या तरुणीच्या पायाला गंभीर मार लागल्याने तिला नागपूर येथील खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. अज्ञात वाहन व चालकाविरुद्ध केळवद पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून केळवदचे ठाणेदार अनिल राऊत यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सुरू आहे. अज्ञात वाहन चालक पसार झाल्याने केळवद पोलीस त्याचा शोध घेत आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.